दोघांची काम होत नाही आता या ठिकाणी जी आमच्याकडे सगळे लोक दरबारामध्ये आमचे सगळे सहकारी आलेले आहेत त्यामध्ये सन्मान प्रमुख आमचे रवींद्र फाटक साहेब आमदार सन्मानी विलास तरेजी आहेत माझे आमदार श्रीनिवास भटकाजी आहेत आमच्या मनीषाताई निमकर माजी आमदार वैनाई वाडा माजी अध्यक्ष जिल्हा परिषद भारतीताई कांबळी माजी अध्यक्ष जिल्हा परिषद कुंदन संघे ज्यांनी हा पूर्ण आयोजित केला शिवसेना जिल्हा प्रमुख वसंत शिवार शिवसेना जिल्हा प्रमुख कुणाल पाटील युवा सेना जिल्हा प्रमुख ज्योती मेहर शिवसेना उपनेत्या अनिल पवार आयुक्त वसेलदार महापालिका बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक मनोज रांगाडे सीओ पालघर सत्यन गांधी साहेब जिल्हाधिकारी डॉक्टर अपूर्वपासून सायं जिल्हाधिकारी सर्व महत्वाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते विरोज तेंडुलकर प्रामुख्याने आमचे बाकीचे पदाधिकारी हे त्यांची सगळ्यांची नाव घेणार नाही आमच्या गावी साहेब गुजरातला जरा औषध उपचार करतायत त्यामुळे ते येऊ शकले नाही त्यांनी फोन केला होता आमचे सगळे जिल्ह्यातील सर्व पत्रकार दे पाहणी करायला मी गेलेलो असताना आमच्या प्रमुख पत्रकार मंडळी आले होते सगळे पोलीस अधिकारी नी, कर्मचारी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो माहिती सरकारनं भरभरून मतदान आम्हाला केल्यानंतर निर्णय घेतला होता की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनता दरबार लोक दरबार त्या ठिकाणी करायचा आणि त्या माध्यमातून आमच्या पक्षाचे मुख्य ने नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशावरून आम्ही मी या जिल्ह्याचा संपर्क मंत्री आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचा संपर्क मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री त्याचबरोबर परिवहन मंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी ही दिलेली आहे पहिला हा लोक दरबार शिवसेनेचा आम्ही पालघर मध्ये केलेला मी सर्व सर्वप्रथम माझ्या सगळ्या शिवसैनिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो की लोक निर्माण कसा असावा याचं जलंत उदाहरण जर तुम्ही बघितलं असेल तर हा पहिला लोकनिर्माण आहे की तात्काळ आमचे जे तीनशे त्र्याण्णव अर्जदार या ठिकाणी रेग्युलर टोकन घेऊन आले होते आणि इतर काही लोक म्हणजे चारशे पेक्षा जास्त लोकांच्या समस्या या ठिकाणी सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला परंतु या खरं सांगायचं तर बाकीच्या लोकांना राज्यासारखं जाण्यासारखं होईल परंतु मला अभिमान वाटतो की आज लोकदरबार आम्ही जो भरवला बारा तारखेला त्या सामिकाची परीक्षा आहे आणि तिला जर आज जर तिचं कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटीच प्रमाणपत्र मिळालं नसतं तर ती बिचारी परीक्षेला बसू नाही म्हणून माझ्या आयुष्यामध्ये आणि माझ्या जीवनातल्या लोकदरबारामधला जर पहिला जर अतिशय महत्वाचं काम जर कुठलं झालं असेल तर सामिकाला मिळालेलं सर्टिफिकेट आणि आम्ही सुद्धा शेवटी आमची मुलं मुली आहेत आम्ही सुद्धा कधी भाऊ होतो असतो की राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अनेक प्रसंगांना आम्हाला सामोरं जावं लागतं परंतु जिल्हाधिकाऱ्यांकडे काम पोलिसांकडे काम तहसीलदारांकडे काम एम एस सीबी वाल्यांकडे काम किंवा अन्य काही डिपार्टमेंटकडे कडे काम ही आमच्याकडे सातत्याने येत असतात आणि ती कामं करत करत असताना आम्हाला सुद्धा आता कल्पना असते की कुठल्या कामाची किती व्याप्ती आहे कुठलं का का अधिकारी करू शकतात अधिकाऱ्यांवर काही बंधनं असतात आणि काही कोर्ट कचऱ्या असतात काही वरिष्ठांनी काही टुरिस्ट काढलेले का असतात त्यामुळे ते अधिकारी सुद्धा त्यांच्या मनात असतं काम करायचं पण करू शकत नसतात निरंतेई त्या कामाला होत्या आणि झाल्यानंतर नागरिक मात्र निघडनं तिकडनं जात येत असतात आणि त्यामुळे अधिकारी शासन आणि नागरिक यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी महायुती सरकारला या दरबारांचं आयोजन प्रत्येक जिल्ह्यामध्ये करायचं ठरवायचं आणि मी असं म्हणत नाही की तीनशे त्र्याण्णव आज अर्ज जर आले तर तीनशे त्र्याण्णव पैकी तीनशे त्र्याण्णव लोकांना आज आम्ही न्याय देऊ शकू परंतु तीनशे त्र्याण्णव पैकी एक वीस पंचवीस टक्के लोकांना जरी आम्ही न्याय देऊ शकलो तरी आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे आणि त्याला जागेवर इकडे तुम्हाला जिल्हाधिकारी जागेवर भेटतात इकडे तुम्हाला एसपी जागेवर भेटतात इकडे तुम्हाला महापालिकेचे आयुक्त जागेवर भेटतात एमसीबी असू द्या किंवा संबंधित सर्व डिपार्टमेंट असू द्या त्या सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी तुम्हाला जागेवर या ठिकाणी भेटू शकतात इथून ते दाखल ज्या जिल्हाधिकारी आहेत त्यांनी मला सकाळीच फोन केला कारण त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची आज फार महत्वाची बैठक होती त्यांनी मला फोन करून माझी परवानगी घेऊन त्या ठिकाणी त्यांनी मला आश्वासित केलं की सगळं आज जरी मी येऊ शकले नाही तर पुढल्या दरबाराला मी स्वतः जातीने हजर राहील त्याचबरोबर माझे सगळे संबंधित अधिकारी आहेत ते या ठिकाणी लोकांची जी कामं आहेत ती कामं काही थांबणार नाही सर त्यांनी आश्वासन केलं आणि त्याप्रमाणे सगळे त्यांचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत प्रामुख्याने दरबारामध्ये काही अधिकारी टगळ बळ करतात काही येत नाहीत काही फक्त वरिष्ठ जे असतात ते आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्याला पाठवण्याचा दरबार आहे त्या दरबारात असाच होत राहतो पत्रांचा त्यामुळे लक्ष देत नसतात अशी तक्रारी सुद्धा लोकांच्या येत होतात परंतु मला अभिमान आहे आमच्या लोकांनी सगळे संबंधित प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा जो लोक दरबार आहे तो पार पडला आणि यापैकी बऱ्याच लोकांना आता न्याय देण्याचा प्रयत्न सुद्धा अधिकारी करतात काही काही न्याय तर आपण जागेवरच दिलेले आहेत त्यामुळे मी सगळ्या अधिकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो परंतु एक विनंती त्यांना करतो की जरी मी माझ्या सहीनं तुम्हाला काही आदेश दिले असतील काही सूचना केल्या असतील त्याचं पालक जसं तुम्ही म्हणालात हो कुणी एक आठवडा मागितलं कोणी एक महिला मागितलं कोणी पंधरा दिवस मागितलं तर लवकरात जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर जर की काम निघाली नाहीतर काय होतं की माझ्या दरबारामध्ये ते येतात माझ्याकडे काही अशी सुद्धा प्रकरण आली की गणेश नाईक साहेबांचा जनता दरबार होता त्या जनता दरबारातली लोक आले की साहेब गणेश नाईकांच्या जनता दरबारात कामं झाले नाही आता तुमच्या दरबारात सुद्धी म्हणून आशेनं आम्ही आलो आम्ही काय गणेश नाईक किंवा नाईक आणि कामं माझ्या दरबारात आणि माझ्या दरबारात नाही झालेली असं होता नाही मंत्री म्हटल्यानंतर कुठल्याही पक्षाचा असू द्या त्यांनी घेतलेल्या दरबारामध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे हे महायुतीचं आमचं धर्म आहे आणि त्या धर्माचं आम्ही पालन करतोय अधिकाऱ्यांनी निश्चितपणे त्याची दखल घ्यावी त्वरित लोकांना न्याय देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा आज यांना जर आम्ही न्याय देऊ शकलो नाही दुसऱ्या दरबारामध्ये जर ते आले तर ते असंच म्हणतील काय माहिती सरकार आहे फक्त दरबार घेण्याचं नाटक करतात तो का। हो हो काम मात्र आमची काही होत नाही असं होता कामा नाही त्यामुळे तुमची जबाबदारी वाढलेली आहे तुम्ही शेवटी महायुतीचे मंत्री जरी आम्ही असो तरी आमचे घटक म्हणून तुम्ही सगळे अधिकारी मंडळी काम करत असतात मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो माझ्या पत्रकार मित्रांचाही मनापासून आभार व्यक्त करतो की आपण एवढा वेळ या ठिकाणी उपस्थित राहिला निश्चितपणे तुमच्यावर संवाद साधायला आम्हाला आनंद होईल आणि भविष्यामध्ये असेच दरबार मला तर असं वाटतं की आम्हाला दरबार भरवायचे संदेश तुम्ही देऊ शकता दरबार न भरवता जर अधिकाऱ्यांनी सगळ्या सर्वसामान्य कामं वेळेवर गेली तर आम्हाला काही दरबार पाच पाच सहा सहा तास खर्च करायला मिळवत नाहीये तेवढा तर आमच्या लोकांच्या तक्रारी येता कामा नये याची जबाबदारी अधिकारी मंडळींनी घ्यावी अशी विनंती करतो ज्याचं नाव घ्यायचं रानं असेल तर मला त्यांनी चिठ्ठी ठेवून दिली चुकी माझी नाही त्यांची चुकी म्हणून त्यांनी नावं लिहून दिली त्यांना पकडा जर काही कोणाची नावं लिहून असेल तर त्यामुळे परत एकदा आपल्या सगळ्यांचं आम्हाला